नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod.
पुण्यासह पूर्व हवेलीत अवैध अंमली पावडरयुक्त पानासह गुटख्याची विक्री, प्रशासनाचा डोळेझाकपणा. पुणे शहरासह हडपसर, लोणी काळभोर, फुरसुंगी, उरुळी कांचन, यवत, चौफुला, केडगाव या परिसरात मोठ्या प्रमाणावर अंमली पावडरयुक्त पानांसह गुटख्याची उघडपणे विक्री सुरू असल्याचे गंभीर चित्र समोर येत आहे. स्थानिक नागरिकांच्या माहितीनुसार या पानांच्या विड्यांमध्ये अशी पावडर मिसळली जाते की एका पानात दारूच्या संपूर्ण बाटली इतकी नशा येते. त्यामुळे विशेषतः तरुण वर्ग मोठ्या प्रमाणावर या व्यसनाकडे आकर्षित होत आहे. कडक, फुलचंद, नवरत्न, पंचरत्न, 120, 300 अशा वेगवेगळ्या नावांनी ही पाने बाजारात उपलब्ध असून ती अत्यंत सहजतेने मिळत असल्याने परिस्थिती धोकादायक बनली आहे. या संदर्भात अनेकदा वृत्तपत्रे व सामाजिक माध्यमांमधून वारंवार बातम्या प्रसिद्ध झाल्या आहेत. मात्र एवढ्या स्पष्ट स्वरूपात विक्री सुरू असतानाही प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. स्थानिक नागरिकांच्या मते अशा पाना व गुटख्यामुळे शाळा, महाविद्यालयीन तरुण व्यसनाधीन होण्याची भीती वाढली आहे. तसेच आरोग्यावर होणारा घातक परिणाम, वाढती गुन्हेगारी आणि सामाजिक विस्कळीतपणा याबाबतही गंभीर प्रश्न उपस्थित केले जात आहेत. प्रशासन एवढे शांत का? वारंवार बातम्या समोर आल्यानंतरही पोलीस व अन्न औषध प्रशासन विभागाने या अवैध विक्रीवर आळा घालण्यासाठी ठोस पावले का उचलले नाहीत, हा प्रश्न नागरिकांना सतावतो आहे. जाणीवपूर्वक डोळेझाक केली जात आहे का, असा संशयही व्यक्त केला जात आहे. स्थानिकांचा ठाम पवित्रा असा आहे की प्रशासनाने तातडीने मोहीम राबवून या अंमली पदार्थांच्या विक्रीवर बंदी आणावी, अन्यथा तरुण पिढीचे भवितव्य धोक्यात येईल. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.